जय श्रीराम मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई अली डेअरी फार्म यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवर पाहत आहे अशा प्रकारची साहिवाल, साहिवालच आहे का?
साहेब साहेब.
साहिवाल गाय विक्रीला आहे.
दोन दात कालवडे.
पाहत आहे. त्याचबरोबर यांच्याकडे गिर गाय सुद्धा आहेत उपलब्ध. किती येतात सगळे गाय?
आज 9-10 आहेत ना.
9-10 गाय आहेत. ही केवढ्याला द्यायची?
हे 48,000 रुपये.
48,000 द्यायची.
हो,
यावरच बसल्या 45 पर्यंत होईल.
देऊ.
मित्रांनो, कोणाला गाय खरेदी करायची असेल तर 45,000 तुम्हाला ही साहिवाल गाय आहे. कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट खरेदी करू शकता. किती क्षमता काय दुधाची?
दूध आता पहिलं रो येते, दुधाचं नाही सांगतो येत.
पहिलं रोज आहे.
ते लाईक महिना सव्वा महिना टाईम आहे व्यायला. दोनच दात कालवडे.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अरे भाई, ही 2 नंबरची गाय काय दर लावला हिचा?
हिचे 51,000 रुपये.
तुम्ही असं येणार आहोत.
51,000 रुपये.
अरे भाई, काय होईल या गायचं?
51,000 रुपये सांग.
व्यायला किती दिवस बाकी आहे? महिना
15 दिवस, 15 दिवस.
15 दिवस बाकी आहे. हिची आता सध्या गॅरंटी कशाची द्यायची?
सडाची आणि अंगाची जबाबदारी आपली राहील. दुधाची क्षमता आता आपण स्वतः पिळलेलं नाहीये.
हा, पिळलेली असते तर गॅरंटी दिली असते.
मग आपण हां, मालकाने सांगितलं ते 6-6 लिटर दूध देते, पण आपण पिळलेलं नाही ना. वेलेली असती तर आपण गॅरंटी दिली 100%.
100% खात्री दिली.
हां,
हा, किंमत कशी होईल फायनल?
म्हणजे 51,000 रुपये सांगतो, 1000-2,000 रुपये कमी घेऊ.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर साधारण अशा प्रकारची किंमत सांगितलेली आहे. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. अली भाई, ही 3 नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
हिचे सांगायला 80,000 रुपये. एकदम शांत.
हा, काय नाही.
80,000 रुपये सांगतो.
हा,
वेलेली आहे, 12 लिटर दूध आहे.
80,000 सांगताय. 12 लिटरचे दुधाची सध्या खात्री देत आहे.
हो हो, पिळून घ्यायचे, 2-4 टाईम पिळून घ्यायची.
पाहताय मित्रांनो, अशा दुधाचं मोजमाप करून तुम्हाला ही गाय उपलब्ध होईल.
मोठ्या मापाची गाई आहे.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, अशा स्वरूपाची गाय आहे. किमतीच कसं आहे म्हणले फायनल?
75 पर्यंत देऊ.
75ला तुम्हाला गाय उपलब्ध आहे मित्रांनो. सध्या 12 लिटर दूध आहे.
हो, चालू दूध आहे 12 लिटर.
हा, 4 नंबरची काय होईल म्हणले मोठ्या मापाची गाय?
तिचे 70,000 रुपये सांगतो.
यावरात बसल्यावर क्षमता काय दुधाची?
होईल कमी जादा. 10 लिटर दूध आहे चालू आत्ता.
2 टायमाचे मिळून.
हो, खाली कालवड आहे.
खाली कालवड आहे. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. 2 टायमाचं 10 लिटर दूध आहे.
हो हो,
किती दिवस झाली वेलेली?
10-12 दिवस झाले वेलेले.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. स्वभाव कशी आहे?
एकदम शांत.
हात घालून देते.
कसं बसा, काही करा, पाय नाही उचलणार. मागून पिळायला बसले तरी काय नाही.
पाहता मित्रांनो, अशी खात्री मिळेल तुम्हाला. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. 4 टायमाचं दुधाचं मोजमाप करून गाय खरेदी करू शकता. ही 4 नंबरची गाय आहे. फायनल किती होईल म्हणले?
65 पर्यंत देऊ.
65 पर्यंत होईल. मोठ्या मापाची गाई आहे मित्रांनो. अली भाई उभा राहा बरं, गाई पैसे किती उंची आहे दाखवा.
फुल हाईट आहे गायची.
पाहता मित्रांनो, अशी उंचीची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अली भाई 5 नंबरची गाई आहे, काय दर लावला हिचा?
हिचे 65,000 रुपये सांगतो.
65,000 सांगताय.
हो.
कशाच भाग दाखवा त्यांना. पाहताय मित्रांनो, 65,000, 65,000 सांगितले त्या गाईची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाची गाई आहे. दुधाच्या क्षमता काय होईल म्हणली याची?
मालकाने 16 लिटर सांगितलेलं आहे, पण आपण 10-12 लिटर देईल असं. हा एक शरीराची नाही, गाभण आहे.
वेलेली नाही ना अजून? हा, किती दिवस बाकी आहे तरी?
तिला 5-6 दिवस घेईल अजून.
5-6 दिवस घेईल. फायनल काय होईल तिचं?
ते 58,000 रुपयाला देऊ आपण.
मित्रांनो तुम्हाला 58,000 ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय अशा स्वरूपाची गाई आहे. सर 6 नंबरची गाय काय सांगताय?
ही काबरे कलर मध्ये आहे.
काय होईल किमतीचं तिचं?
किंमत तिची 68,000 रुपये सांगतो, पण 65 पर्यंत देऊ.
किती दिवस बाकी आहे साधारण?
5-6 दिवस घेईल अजून.
5-6 दिवस घेईल. पाहताय मित्रांनो, काशाचा आकार अशा प्रकारचा आहे. किमतीच कसं होईल म्हणले फायनल?
65 पर्यंत देऊ.
65,000 तुम्हाला गाय उपलब्ध आहे. काबऱ्यामध्ये आहे. आणि सर 7 नंबरची गाय?
6 दात कारवड आहे ती.
6 दात आहे का?
हो.
किमतीच कसं होईल तिचं?
किंमत तिची 50,000 रुपये.
50,000 रुपये होईल. व्यवहारात बसल्यावर
होईल कमी जादा इकडे तिकडे. शांत हो, दुसऱ्या हाताची, शांत स्वभावाची.
पहिल्यावरच आहे ना? दुसऱ्या हाताची. दुधाच काय होईल अंदाजे तरी?
दूध देईन ना, 9-10 लिटर दूध देईल.
हे छोट्या कुटुंबासाठी उपयोगाची.
हो, छोट्या कुटुंबासाठी.
फायनल दर काय होईल सर तिचा?
48,000 रुपये.
48. आणि ही स्पेशल कालवड आहे.
हिचे हा, स्पेशल पहिला रू कालवड आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. कुणी लहान लेकरांनी पिळायची. दोनच दात कालवड आहे.
दोनच जाते ना?
हा, 20 दिवस टाइम आहे कालवडीला.
साधारण 20 दिवस घेईन. किमतीच कसं होईल सर?
किंमत हिची 68,000 रुपये सांगतोय आपण.
60,000पर्यंत यावर होईल.
नाही, 61,000 रुपयाला द्यायची फायनल.
स्वभावाला शांत आहे ना?
एकदम शांत स्वभावाची.
किती होईल म्हणले फायनल?
61,000 रुपये.
पाहताय मित्रांनो, 61,000 तुम्हाला ही कालवड उपलब्ध होऊन जाईल.
दोन दात कालवडे.
चेहरा पाहून घ्या, अशा स्वरूपाची कालवड आहे. घरगुती दूध खाण्यासाठी उपयोगाची कालवड आहे मित्रांनो. तुम्हाला 61,000त उपलब्ध होईल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अली भाई, सगळ्या किती आहेत म्हणले टोटल आज?
आज 9-10 आहेत ना.
9-10 आहेत.
हं. 3, 3.
मित्रांनो तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.